हा, ए अजून राहिला, अजून राहिला, अजून राहिला खाऊ. सगळा खाऊ रिकामा गेलो, रिकामा गेलो.
चक्कर करून टाकशील खाऊशी. करतो.
या गावात चुटकी चुटकी करताना चुटकी तर काय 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 सांगत आले? आई घे बॅग ती. काय सांगत आले बायडो तू?
कधी व्हिडिओ बनवायची?
कुठली?
मम्मी बरोबर.
हा, ती इकडे इकडे बघ, माझ्याकडे तर बघ. <laughs> ती मला सांगायला आले का स्विमिंग पूल नाही का फुगवाचा बोलते वरचा. चल चल आता घरी चल. एवढ्या कालो का तिकडे कला आली? चल, पाऊस चाला इथं, हवा सुटले ना, चालले सुसाट इकडे. इकडे बघ. ये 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 मा पिला पप्पी पप्पी दे पप्पूला. मग पिल्ला मला गवशी झाला मला. चलो आई थांब जरा, मीच घेतो थांब. तुला येईल का ती? मला या देख पहिले क्या लाया मैंने. इधर आजा.
पनीर चिल्ली.
नाही इधर ये, वो देख वो देख वो देख. अ, आ, आ. कसं आहे दाखव आता मला. तुला आवडतं का मला सांग. या घे. हो बघ
काय आहे?
चॉकलेट नका कसा काम आहे.
चॉकलेट.
यो घे, यो घे.
ते काय आहे?
बघ ना काय आहे ते. जाम.
जाम जाम दे. मला जाम पाहिजे.
जाम जाम पाहिजे. ही वडी, आंब्याची वडी, पेरूची वडी, स्ट्रॉबेरीची वडी.
स्ट्रॉबेरी.
हो यो घे. काय या स्ट्रॉबेरीचा फुल
तुला बघ.
झाला.
त्याच्यामध्ये काय आहे?
याच्यात काय आहे बघ. हे तर कोण आहे? हे बाबा फुल आहे. क्या आहे हे? मी चना आहे, चना.
चला.
बाबाला घेऊन आलोय. कशाला सांग?
बाबा.
चटणी आला बाबा. चिक्की आणले तुला.
चिक्की.
चिक्की मिक्स, ही चिक्की मिक्स पकाड, ही चिक्की. हा, ए अजून राहिला, अजून राहिला, अजून राहिला खाऊ. सगळा खाऊ रिकामा गेलो, रिकामा गेलो.
चक्कर करून टाकशील खाऊशी.
काय?
चक्कर करून टाकशील खाऊशी.
खाऊशी चक्कर करून टाकशील मला. एक यो टेस्टी खाना है भाई एकदम.
बाबा जायचं.
या डिशिक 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 डिशिक.
काय या?
हे बघ, हा या सगळ्या वड्या. या काय मँगो मँगो काय आहे मँगो मँगो.
आंबट.
इले हे काय आवला, चटपटीत आवला, हे तिखट आवला, हे चिंच.
आणि या काय? आवला. चटपटी. मला ते चिंच.
कसं काम आहे.
बॅडोचा फेवरेट का नाही?
सगळा फेवरेट खाना आणलाय का नाही तुझा? तर जाम आणला आणि रोज रोज आणलाय, रोज ज्यूस. हा मग तुला कसा वाटला आता?
मस्त.
आता आमची चुटकी झाली खुश. तर सांग आता चॅनेल पटकन
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि
व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
Thank you thank you thank you thank you thank you thank you thank you.
Thank you, thank you, thank you, thank you,
मला thank you नाही का बोलत मी? एवढा का ऑन लागतो मला thank you नाही का बोलत तू?
thank you.
काय thank you नुसता thank you thank you Pappu बिप्पू काय नाही.
Thank you Pappu.